हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. चला आपण बघूया, म्हणजे करूया बुर्जी आणि चपाती. चलो किचनमध्ये. इथे प्रमिलाताईने कांदा आणि मिरची कापून ठेवलेली आहे. हे बघा, आता मला फक्त बुर्जी करायची आहे. आज आपण करणार आहोत बुर्जी. इथे कढई मी तापायला ठेवलेली आहे, तर कढई तापले, आता त्याच्यामध्ये आपण तेल घालूया आणि चला बघूया बुर्जी. इथे तेल मी कढईमध्ये ओतलेलं आहे. हे बघा, जरा आवाज येत होता बाहेरचा जास्त, त्याच्यामुळे मी खिडकी बंद केलेली आहे, कारण आवाज येतोय हायवेचा. आधी कांदा आपण चांगला परतून घेऊया, कारण मिरचीला व्हायला काही वेळ लागत नाही. होऊ दे तिथे कांदा. इथे चपात्यांचं पीठ बाहेर काढून ठेवलेलं आहे नॉर्मल व्हायला. बुर्जी झाली की आपण चपात्या पण करून घेऊया. इथे मी तीन बुर्जी तीन अंड्यांची बुर्जी करणार आहे बरं का. गुलाबी झालेला आहे, हे बघा. आता आपण त्यात मिरची टाकूया, नाही तर माझा मोबाईल पडायचा, बुर्जी निघायची चांगली. करायला जायचं एक आणि व्हायचं काय वेगळंच. चला आता आपण ह्याच्यामध्ये सुके मसाले ऍड करूया. हा आहे आमचा सुक्का मसाल्यांचा डब्बा. लाल तिखट नाही, सॉरी, हे काश्मीरी लाल होतं, हे लाल तिखट आहे. धने पावडर, जिरे पावडर, हळद. हळद ही आम्ही बनवून घेतलेली आहे, शेलमची आहे, पॉवरफुल आहे, त्याच्यामुळे जास्त नाही टाकत आहे मी, थोडीच टाकते. चांगले आपण परतून घेतले. ऐक, हे बघा, बघू शकता तुम्ही. अंडी आपण फोडून घेऊया, अंडी टाकूया आपण मसाल्यांमध्ये. अंडी धुवून चांगली सुकवून मग आम्ही ती फ्रीजमध्ये ठेवतो. मी ह्याच्यावरती असंच झाकण ठेवणार आहे बरं का. असंच एक दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून द्यायचे. आता तीन चार मिनटं झालेले आहेत, आपण बघूया. हे बघा, दिसतंय तुम्हाला?
आता हे आपण गॅस फास्ट करून, गॅस कमी करून झाकण ठेवायचंय बरं का तुम्हाला. बुर्जी पूर्ण अशी फेटून घेऊ आपण. नक्की अशी करून बघा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आतापर्यंतचा तर नक्की एक लाईक करा, एक कमेंट करून मला सांगा तुम्हाला कशी वाटली माझी बुर्जी करायची पद्धत. आणि व्हिडिओ स्किप नका करू. आता आपण ह्याच्यावरती कोथिंबीर टाकून घेऊया आणि थोडंसं आपण ह्याच्यामध्ये मीठ ॲड करूया. आपली बुर्जी रेडी. तुम्हाला जर हिरवी मिरची नसेल टाकायची तर तुम्ही स्किप करू शकता. आता मी ही हळद नुसती हळद टाकून का नाही केली, जर तुम्हाला असा प्रश्न असेल ना तर तुम्हाला माहिती असेल की हळद टाकून आपण जी बुर्जी करतो त्याच्यामध्ये खूप तेल राहतं. किती पण आपण कमी तेल टाकलं ना तरीसुद्धा त्याच्यामध्ये तेल राहतं. म्हणून आम्ही शक्यतो आहे ना मसाल्यावालीच बुर्जी करतो. आपण एक दोन मिनटं ह्याला शिजायला ठेवूया. पुन्हा आपण हे ताट ह्याच्यावरती ठेवून दोन मिनटं शिजवून घेऊया. तोपर्यंत आपण चपातीचं पीठ जे आहे ते पुन्हा एकदा फ्रीजमध्ये होतं ना, त्याच्यामुळे थोडंसं ते पुन्हा एकत्र करून मळून घेऊया. ठीक आहे, आणि चपातीसुद्धा करून घेऊया. कसा वाटला तुम्हाला आजचा बुर्जी आणि चपातीचा बेत मला एक कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला आपण बुर्जी बघूया झाले का ती. बुर्जी ऑलमोस्ट म्हणजे झालेलीच आहे, त्याला काय वेळ लागत नाही, ते काय आपल्याला एकदम जास्त शिजवायची नाहीये. हे बघा बुर्जी रेडी आहे. मी आता गॅस बंद करते आणि आपण आता चपात्या पण करून घेऊ. हे मी इथे ठेवते या साईड. ओके, आता आपण चपात्या करून घेऊया. गोळे बनवून घेते. इथे मी चपातीचे गोळे रेडी करून घेते, म्हणजे तेल लावून त्याला रेडी करून घेते, म्हणजे मग कसं पटपट लाटायला बरं पडतं, म्हणून आधीच मी हे गोळे असे बनवून ठेवलेले आहेत. चला आपण आता चपात्या सुद्धा करून घेऊया. इथे मी तवा बाजूला गरम करायला ठेवलाय बरं का, तापायला ठेवलेला आहे. सगळंच मी नाही तुम्हाला दाखवू शकत, हे काय माझं रेसिपीचं चॅनल नाहीये, <laughs> पण समजून घ्या. की चपाती झालेली आहे आपली, तवा सुद्धा तापलेला आहे. तर आता आपण थोडं तेल टाकूया. आता आपण चपाती टाकूया तव्यावर.
व्हिडिओ आवडलाय ना मग लाईक करा बरं का. बघायच्या नादामध्ये तुम्ही लाईक करायचं विसरून जा. हे बघा इथे आपल्या चपात्या झालेल्या आहेत. म्हटलं तुम्हाला आजचा जेवणाचा बेत बुर्जी आणि चपाती. बाहेर मस्त पाऊस पडतोय, जसं मी तुम्हाला बोलली. हे बघा बाहेर पाऊस पडतोय. आणि हे बघा माझे गुलाब, हे बघा इथे गुलाब कसे आलेली आहेत मस्तपैकी. वा, मोबाईलनी सुद्धा रिंग दिलेली आहे. किती सुंदर आहेत गुलाब बघा, छान आहेत ना. आणि हे बघा हा, हे आमचं मंदिर आहे, दिसतंय का तुम्हाला? हे बघा इथे खाली जे आहे ना ते मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे. मस्त पाऊस पडतोय, हे बघा बारीक बारीक बारीक. प्रमिला ताईची थोडा वेळ वाट बघते. आता किती वाजलेले? दीड वाजलेला आहे आता. दोन वाजेपर्यंत प्रमिला ताईची वाट बघते. हे बघा दिसते का? दीड वाजलाय बरं का, नाही तर बोला हं, खोटं बोलते, आम्हाला काय माहिती तू काय आम्हाला घड्याळ दाखवलं. तर हे बघा दीड वाजलेला आहे. दोन वाजेपर्यंत प्रमिला ताईची वाट बघते जेवायची, नाहीतर मग मी जेवून घेते. तुम्ही पण या जेवायला आणि एक लाईक करायला विसरू नका. प्रमिला ताई तर काय आली नाहीये, दोन वाजून गेलेले आहेत, म्हणून मग मी आता जेवून घेते. तर या तुम्ही सुद्धा सगळ्यांनी जेवायला, भजी आणि चपाती खायला. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा बरं का, मस्त झणझणीत लाल मसाल्याची बुर्जी आणि चपाती.